भाकर वाढ व ताई.
माय व अजून रांधणी पंधनी डोक्याले पाणी नाही माया, तू काय आला लगेच भाकर मागेले.
रात्रीची का देना ताई, चालते मले, पाण्यात डुबवून खाऊन घेईन मी.
करे मंग्या, तू भाकरी कोण मागू आज? काय नाव याचं? मंग्या. <laughs> अरे मंग्या न मुंग्या.
देशीन तर देव ताई भाकर, असे काय म्हणते मले मंग्यान मुंग्यान चुंग्या.
मया घरी येऊन आणि आणखीन मग अशा असं उत्तराने बोलतो का देशील तर दे. हा
तसं नाही हो ताई, बा अशीन तर दे बा, नशीन तर मग मी पुढच्या घरी जातो.
म्हणजे तुला असं वाटतं की मी कोणाला काहीच देत नाही बा, खावडत पिवडत नाही असं वाटतं का तुले? ते कुत्रं दिसतं का तुले? किलो रोजचं माझ्या घरचं किलोभर मटण राहतं, समजलं का तुले? आणि हे माय मागे उभे आहे की नाही हे दोन बागड बिल्ले, त्यांनी बी रोजचं माझ्याकडे जेवणाचे हा सकाळ संध्याकाळ. आणि तुला असं वाटतं की मी कोणाला देत नाही? पाय रे ती माय आहे ना. मग तू म्हणतो की मग मी बोलतो बागड बिल्ली म्हणते आपल्याला, बागड बिल्ले काम कशी करून घेते आपल्याकडून.
जाऊ दे रे भो, जाऊ दे ना, भेटता आपल्याला दोन टाइम फुकाचं खायले. काय नांदी लागला बोलल्यानं का आपल्या अंगात छिद्रे पडवले का? हा काय सोनू भाऊ तू बी.
मस्त हातपाय सगळं चांगले आहे, डोळे सगळं चांगलं आहे, तू धष्टपुष्ट मस्त माणसानं वावरात जावा, कच कच काम करवा, दोन पैसे मिळवा, आईच ना आपल्या आपल्या घरी खावा, काय मागत फिरवा असं. काकू तिची बाई तिला सोडून चालले गेले बिचाऱ्याले, तिची माय आजारी आहे, मग कोणाकडे खाईन तो भाकरी भीकने मागणार तर मग. <gasps> बाई सोडून चालली गेली तुले काऊन रे बाप्पा?
हाव ना ताई, काय करता आता मग, मा नशीबच फुटकं येई, कोणतीच गोष्ट माहिती ठिकाणावर नाही. काय सांगा तुम्हाला आता.
चिंक्याच्या पप्पाने फोन लावते आणि आज तुले मटण आणते मी, थांब जरा. चिंक्या त्या मम्मीकडे तर डायरेक्ट I phone आहे बाप्पा.
माया मम्मीनं माया बापाने आठ दिवस घराबाहेर ठेवला होता. आय फोन आणसान तवाच घरात या म्हणे, नाही येऊच नका म्हणे घरात. उपाशी तापाशी मा बाप आठ दिवस घराबाहेर होता भाऊ. हा कठीण आहे मा मायाचं काम. हा
हॅलो चिंक्याचे पप्पा, मटण आणजा म्हटलं.
ते का सांगायचं काम आहे का? रोजच तर आणतो आपण मटण.
माय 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 कधी नवत फोन लावला मटण आणा म्हटलं तर काय म्हणता मले रोजच आणतो मी का? माय उपकार करता काय तुम्ही? हा चार चार डंगर नाही लागतं मटण रोज खायले, ते मी एकटी खाते काय? हा
नाही व, तसं नाही म्हटलं मी ना. जाऊ दे, आणतो ना मी. चार किलो आणू का का पाच किलो आणू?
चार किलो का पाच किलो आणू? मै बहीण आलं तर सांगलं चार किलो आणा तर तीन किलो घेऊन आले, आणि आता पाच किलो आणू म्हणता का? हा
Hello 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 hello. हा लावतो तुला फोन मी, रेंज गेली range. Hello hello hello.
येतो संध्याकाळी, तुला मस्त गरम गरम मटण खावडते मी. हा आता बाशी भाकरी काय खातू?
बाप्पा रे, आज तर साली भान जमलं माहिती मटण आहे आज तर डायरेक्ट बाप्पा. हो. येतो ताई मग संध्याकाळी येतो मग मी हो.
हा ये जो पोराहो, जा तुम्ही आता शेतामध्ये, ते डोरा पाणी पाजून या पटकन.
बरं मम्मी, येतो आम्ही लगेच. चालतो सोनू भाऊ लगेच येऊ आपण.
का हो ताई, माय भाऊ घरी नाही का?
माय बाई काऊन आली बहीण आता?
काय झालं हो ताई?
काय नाही हो ताई, <laughs> या ना, बसा ना तुम्ही घरात तोपर्यंत. हा मी एक फोन लावते. घरात रेंज नाही राहत मोबाईल म्हणून म्हणलं मी बाहेरून बोलून घेते. हा तुम्ही हातपाय धुवा, बसा तोतलं घरात हो.
बरं हो ताई, बसते मी घरात तदलो.
फोन लावणार पडेल माय पटकन येईन लई. हे मटण घेऊन घेते ना अजून. हॅलो.
घेतलं मी ना मटण चार किलो.
वाय का वाधी चार किलो चार किलो करा, देऊन द्या मटण ऑफिस.
काऊन व व घेतलं मी ना आता.
व सांगला तेवढं करा. मी ना आत्ता कॅलेंडर पाहिलं. हा उपाशी आज एकादशी आहे, आण नका ते मटण इकडे घरी, देऊन द्या वापस ते.
आता वापस चांगलं वाटते का ते कर ना.
जेवढं सांगला तेवढं करा, घरी ते मटण आणू नका पहिले सांगते. हा मला ऐकून येत आता रेंज गेली. Hello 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 hello. तुमची बहीण येले, तिला कसं काय मटण खाऊ घालेन मी रोजच्या रोजच? हा पैकलीच ती हप्त्यातून दोन तीन दिवस आडीच येते, तिला आज मटणच खाऊ घालत नाही मी. हम्म.
काय झालं होता ताई? कुणाची वाट पाहते तू?
व माय व किती दिवसानंतर आले माय माय बहीण. ये ना माय घरात ये ना. कधी नव्हत आता तर परवा गेली मी त्या घरून आणि आज आली. <laughs> त्याशिवाय करमत का ताई मले? <laughs> बरोबर आहे ते म्हणणं बी.
हॅलो, केलं व मी ना मटण वापस, येतोय मी घरी आता.
व ऐका व तुम्ही मी सांगते तेवढं ऐका ना. घेऊन या वापस मटण, सहा किलो घेऊन या आता. तुमची बहीण येले म्हणून. तशी माझी बहीण बी येले, पण माझी बहीण खाते का एक दीड किलो काही नाही बहीण. तुमची बहीण आहे घोऱ्या वानाची, तिलाच लागेल शिल्लक मटण. घेऊन या सहा सात किलो घेऊन या चांगलं. दणके बाद उद्या पार्टी तुमच्या बहिणीसाठी व दुसरं कोणी नाही.
पाहुण्यांची बहीण आली का?
हा आले ते बी, नाव तिचं आणि गाव आपलं. व घालशील व माया डोळ्यात बोट.
<laughs>
हे म्हणजे असं झालं, बायकोची बहीण आली की दिवाळी आणि नवऱ्याची बहीण आली म्हणजे ताका संग शेवाई. वा रे वा.